हॅलो.
हां, हॅलो, बोल की.
कुणीकडे गेलाय आप्पा? जेवण करायला आलोय.
मग जेव की, तुला काय अडचण आहे?
आता लॉक करून गेलाय सगळं.
अरे, चावी माझ्यापाशी आली वे.
हां.
मग काय अडचण काय आहे तुला?
अहो.
तोड कुलूप पण जेव.
कुलूप तोडून आणि ते पोरं आले शाळेत, त्यांना जेवाय घालायचं आहे. त्या शेजारच्यान मटण आणलंय.
मी आता 300 किलोमीटर लांब आलोय.
ते अर्धा किलो मटण आणलंय.
कोणी?
शेजारच्यान.
बर, मग?
आणि ते आपल्या पोराला म्हणते ती सारखंच, आमच्यात आज मटण आणले, आमच्यात आज मटण आणलंय.
बर.
आणि त्यांनी तर आणले अर्धाच किलो.
<laughs> मग आणू दे की, तुला एवढं काय टेन्शन घ्यायची गरज आहे?
पण पोरं म्हणायला लागली ना.
काय?
अहो, शेजारच्या मटण आणले ना, आपल्यात मटण का
अरे मग आपण आता मटण आणून किती 15 दिवस झालं का?
15 दिवस झालं, जास्त झालं, महिनाभर झालं.
मग आता आणू की मटण उद्या, 2-4 दिवसांनी आणून खाऊ की पुन्हा.
नाही नाही, मला आजच पाहिजे.
आला का, कसं शक्य आहे? आज मी आलोय 300 किलोमीटर अंतरावर, कसं आहे?
नाही, काय बी करा.
अरे, मी 300 किलोमीटर लांब आलोय रे.
आज ते हे नव्हत होता ना, ते मोरनं फिरवायचं.
अरे मग फिरवायचं, चिकन बिकन आणू की आपण किलोभर आणू, खाऊ त्यांना. अर्धा किलो मटण आणलंय तर.
चिकन कसं किलोवर आणते ते?
का अशी येते 100-200 रुपयाला चिकन आण. हा.
नाही नाही, 4 किलो मटण, वजडी, ते रक्ती सगळं पाहिजे.
अरे, तुझी दोन पोरं, तुझी बायको, माझी दोन पोरं, माझी बायको, माणसं मिळून सहा आणि कशालाही करायचं अरे एवढं पाहिजे?
त्यांनी अर्धा किलो आणून आपल्या पोरांच्या मोरणासारखी मिरवली.
अरे आणू दे, त्यांच्या घरात दोन माणसं आहे म्हणून ते अर्धा किलो आणते ते.
म्हणून आपल्या पोरांच्या मोरणं मिरवायची काय गरज आहे? आणि आमच्या पोराला म्हणते आणि
अरे येड्या, मला काय कळत नाही, तू कशाची कशाला ईर्ष्या करतोय, मला काय कळना गड्या.
त्यांनी कशाला ईर्ष्या करायची?
मग करू दे केलं तर काय, आपल्याला काय अडचण आहे?
नाही नाही, मला आज 4 किलो मटण आणि ते रक्ती वजडी पाहिजे सगळं.
मग जा की गावातल्या मुसलमानापासून जाऊन घेऊन ये मटण.
किती आणू?
आणखी पावशेर.
पावशेर?
हा.
आणि त्याने आणले अर्धा किलो.
तसं आपण सांगायचं मी 5 किलो आणले म्हणून.
आपण नुसती त्या कॅरी बॅग नेऊन फिरवायची आणि पोरांना म्हणायचं साहेब त्यात सांगा जावं रे, पळा त्यांच्या घरात.
सांगा जावं, 5 किलो आणले म्हणून सांगा जावं म्हणायचं.
पण त्या कॅरी बॅग मध्ये दिसणार की त्यांना?
कशाला दिसतंय? चिकन बिकन घालायचं रे.
चिकन घालायचं तसं करूया.
हा, उगं बिनकामाची ईर्ष्या करायची काही गरज नाही. मी म्हणतो थांब जरा, 4 दिवसांना आणू मटण आपण आणि खाऊ.
नाही नाही, आजच पाहिजे, 4 दिवस हे काही नाही तसं.
अरे मी आता गेलोय 300 किलोमीटर लांब. आणि मी आता कसं येणार सांगू? अच्छा, जर तुला पाहिजे बरं, तो एक मटण खाणार झालाय का?
अहो, मग ती काय करायची, पोरं मागायला लागली की आपली.
अरे का पोरं पोरं काय करते पोरं? जे झपट ऐकायला बसते का?
जपुडा देऊन चालतोय आपल्या पोरांना.
द्यायचा का त्याला काय होतंय का? न देऊन का होतंय का? आपलं पोर आहे ती की.
न न, आपण त्यांच्यात मटण आणलंय ना, आपण जपुटा द्यायचा, मटण आणता आणा त्यांना.
मग हळूच असं करा की शिजू घातले कुठं तिथं आणा एक दोन पळ्या भरून.
त्यांच्यातल्या?
हा, त्यांच्यातल्या भगुल आणायचं.
मागून आणायचं?
हा, चोरून आणायचं, मागून म्हटला.
बर.
हा.
चोरून?
हा.
काय करायचं ते घरात कुठे तर गेलेली, आत गेलेली बघायचं आणि काढून आणायचं.
आपणच जाऊन म्हणायचं, हे घ्या 5-50 रुपये आणायचा एखादी संत्रा म्हणायचं, ती जाते ती नंगी येताना बघून उचलून घेऊन यायचं आपल्या घरात.
आणि आपल्या घरात खाऊ घालायचं पोरांना.
ते दारू घेऊन मागायला तर संपून टाकायला पाहिजे पोरासने.
बघूलही मोकळं.
हा.
धुवून.
आणि पुन्हा मोकळ्याच उगं पाणी ठेवायचं ना, शिजू घालायचं आणि यायचं निघून तिथनं पुन्हा दारू आणली म्हणजे.
तसं करूया.
हा.
आईला या आयडिया भारी आहे राव आप्पा.
तसंच करा. आणि कसं आहे, जरा ते स्वच्छ भारताचा भात एक घालायचा.
बरं.
आणि एक मटन मसाला, चिकन मसाला जे असते का, बिर्याणीचा हे, ते टाकायचा, जरा वास येतोय आणि पुन्हा भात खायचा आपला आपण.
हां.
आज मटन तर आपण आधी खाल्लेलं असते.
हां, नुसता भात आपण खाय.
हा, करा तसं, काय अडचण नाही.
म्हणजे आणि त्यांचं ते पुन्हा म्हणणार की आमचं भगुलच कुठं गायब झालं.
कशाला बघू गायब झालं? पाणी शिजते त्यात का कालवणं दिसते, खाताना कळतील, कळेल की त्यांना.
आईला हे हे राव, या अवघड आहे बाबा तुमचं.
तर आपलं काय जातोय, आपण कशाला जातोय आपण तो आलोच नाही म्हणायचं. कशाचं अवघड आहे?
मग तर काय.
काय अवघड काय आहे?
असं करायचं बे.
हा, तसं करायचं. आणि तू हॅलो.
हां.
आला का तो लावलाय रॉंग नंबर.
रॉंग नंबर कशाला लावलाय?
नाही तर काय लावलंय?
आप्पाला लावलाय.
कुठला आपण टप्पा घेऊन बसलाय कोणा टावाय?
मग?
आपण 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 लागला नाही फोन.
मग कुणा लागलाय?
फोन लागलाय कोणा टावाय बघा, रॉंग नंबर आहे.
काय राव, मग पहिलं बोलायचं का नाही?
काय पहिलं बोलायचं आहे?
पहिलं सांगायचं नाही फोन कुणाला लावायचा होता, आपली पोरं शाळेत आली ती का गेली ती का हे बी विचारताय.
कुणाची पोर? अरे मला भावच नाही, मी एकुलता एक आहे.
एकुलता एक आहे?
हा.
मग एवढ्या उशीर वाचून कशासाठी लावलं मग?
वातून लावलं आपलं मटणासाठी, मटण मिळालं तर मिळालं, तर तू लागला लय बुरटा निघालाय.
आम्ही बुरट?
हा, मग काय?
आणि तुम्ही कशाला बुरट आहे?
अरे आम्ही काय असं काय करू, शेजाऱ्याने आणलं म्हणून आम्ही ईर्ष्या करत बसत नाही.
तुम्ही सात बुरट.
हा, आम्ही शेजाऱ्याने आणलं म्हणून ईर्ष्या करत बसत नाही.
हा.
कच मटण आणतोय, खातोय.
बर.
हा, असं मिसळ लागोस तर असं मोय मोय करून आणतोय आम्ही.
हा, हा. होय, पुन्हा मग ते असं असं करून पुन्हा फिरवत बेताला गावात.
हा, फिरवू दे नाही तर ठेवू दे, ठेव. लय शहाणा होऊ नको, wrong number आहे, ठेव.
वय वय, रॉंग नंबर.